समाजाने का लक्ष दिलं नाही त्याच्याकडं?
हा, बरोबर.
तिला तिला बोलण्याची संधी का नाही दिली आहे?
प्रत्येक गोष्ट महाराजांपासून घेण्यासारखी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस एक अशीच घटना घडली होती.
हा. हम्म.
पाटलाचे दोन्ही हात दोन्ही पाय कापले.
हम्म. हम्म.
चौकामध्ये रोज त्याला बसवा आणि लोकांना बघू द्यावं की जर असा अत्याचारी माणूस माझ्या राज्यामध्ये असेल तर त्याचा हाल हाच होईल.
सोफिया कुरेशी.
सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या खरोखर सलाम आहे त्या दोन्ही महिलांना किंवा प्रत्येक सैनिकाला, ज्यांच्यामुळे आज आपण एवढ्या हशीखुशीने जगतोय.
हा. हम्म. बरोबर.
आणि खरोखर अशी व्यवस्था आपल्या भारताच्या अंदर सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा.
अंदरच असली पाहिजे. हा, बस तुमच्याकडे किंवा जो कायदा आपल्याकडे आहे त्याचा वापर केला पाहिजे ना, जेणेकरून ही गोष्ट घडण्यासाठी किंवा करण्यासाठी तो समोरचा माणूस नंतर घाबरला पाहिजे. मग ह्या गोष्टी थोड्या कमी होतील.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलवरती, ज्याच्यामध्ये आता एक पॉडकास्ट सिरीज सुरू झालेली आहे. पॉडकास्ट न म्हणता आपण याला दोन मित्रांची संवाद किंवा दोन मित्रांसोबत असलेली जी काही चर्चा असते ती चर्चा आता तुम्हाला आपल्या युट्यूबवरती बघायला मिळणार आहे. तर माझ्या समोर बसले आहेत माझे मित्र. या समाजामध्ये आपण ज्या वेळेला बघतो मित्र खोडकर असतात, मित्र खोड्या करणारे असतात, ज्याला असं म्हणतो की मित्र चुगलबाज असतात, मित्र प्रत्येक दृष्टिकोनातून मित्राचं एक वेगळं नातं आपल्याला या जगामध्ये बघायला भेटतं.
बरोबर आहे. बरोबर. आणि ते असायला बी पाहिजे.
हा, असायला पाहिजे. पण ज्या वेळेला मला सांगायला आवडेल की माणूस जे आहे की कमी वयामध्ये एक मोठे विचार ठेवणारा एक माझा एक मित्र आहे, म्हणजे पंढरीनाथ. तर आज आपण त्यांना आपल्या समोर पॉडकास्टसाठी म्हणजे चर्चा करण्यासाठी बोलावलेलं आहे. तरी पुनश्च एकदा त्यांचा आपल्या आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आजचा आपला चर्चेचा विषय राहणार आहे तो म्हणजे जी Vaishnavi Hagawane नावाची जी मुलगी होती ती जी मृत्युमुखी पडली आणि त्याच्या मागे एक आगळं वेगळं आणि विद्रूप असं कारण या समाजाला दिसून आलं.
हा, बरोबर.
आणि मला वाटतं ते प्रत्येकाच्या घरात कधी ना कधी घडत असतं, पण मात्र एवढ्या टोकाला जाऊन असा निर्णय घेणं हे तिचं चुकीचं होतं.
हम्म.
त्याविषयी आज आपण पंढरीनाथची चर्चा करणार आहोत. तरी एकदा पुनश्च आपण त्यांचं स्वागत करूया. पंढरीनाथ, नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार.
एकंदरीतपणे मला सांगा की जे वैष्णवी नावाच्या एका मुलीसोबत जे कृत्य घडलं, तिला प्रेरित करण्यात आलं की तिची स्वतःची हत्या होऊन जाऊ म्हणून आत्महत्या तिने केली, जसं की आपण न्यूज चॅनलवरती बरेच दिवस झाले बघतोय.
बरोबर.
मग यावरती तुमचं काय मत आहे की ही घटना बरोबर तर मुळीच नाही, पण मात्र ही जी घटना घडली यामागे जे कारण होतं ते समाजाचं कारण कशा पद्धतीनं प्रत्येकाच्या घरामध्ये सुरू आहे आणि त्याला कसं काय आपण आळा आणला पाहिजे?
हम्म. बरोबर आहे. ही जी आता जी वैष्णवीच्या बाबतीत जी घटना घडलेली ते सरासर चुकीचे आहे.
बरोबर.
याच्याबद्दल काही शंका व्यक्त करण्याचं काही काम नाही.
बरोबर.
पण मला असं वाटतं की ही घटना का घडते बाबा, अशा घटना का घडतायत? त्याच्यामध्ये म्हणजे कसं की हे लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज हा जर मोठा मुद्दा आहे त्याच्यामध्ये, की त्याच्यावर आपण थोडंफार चर्चा केली पाहिजे की अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज मध्ये ते थोडा डिफरन्स आहे.
बरोबर. हम्म.
जर तुम्ही लक्षात घेतलं तर ते जर पाहिलं तर आपण ते जे आता जे झालं ती गोष्ट लव्ह मॅरेजची.
हा, मग जसं की मला एक गोष्ट तुम्ही सांगा, मग अशा घटना ज्या आहेत त्या अरेंज मॅरेज झाल्यावरती पण फार घटना अशा घडतात, कारण की मुख्यतः जर तुम्ही बघितलं की या घटनेमध्ये जर आपण पाहिलं जवळून तर लव्ह मॅरेज मध्ये सुद्धा हुंडा हा जो सगळ्यात मोठा प्रकार आहे की हुंडा, त्यांच्यापासून त्या मुलीच्या परिवाराकडून जे काही हुंडा बऱ्याच प्रमाणे हुंडा घेतला, बरेच फॉर्च्युनर गाडी, सोनं, चांदी आणि त्याच्यानंतर बरंच काहीतरी घेण्यात आलेलं होतं.
हम्म, बरोबर. हा, सोनं वगैरे माग.
जसं की पंढरीनाथ तुम्ही बघू शकता की जी घटना आता ही घडलेली आहे, ठीक आहे, Vaishnavi Hagawane नावाची एक मुलगी होती, एक तिचं काही दिवसांपूर्वी लग्न झालं आणि थाटामाटात लग्न झालं.
बरोबर आहे.
एका वडिलांना जशी आशा अपेक्षा असते की माझ्या मुलीचं लग्न अशा पद्धतीनं व्हावं, तर एक तशाच पद्धतीने लग्न झालं.
हम्म, हम्म,
अत्यंत तिचे जरी व्हिडिओज बघितले तर तिच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून कोणीच विचार करू शकणार नाही की गेल्या काही दिवसांमध्ये किंवा संसारिक जीवनामध्ये अशा पद्धतीचा ते निर्णय घेणार आहे.
बरोबर आहे.
तर मग या घटनेवरती संपूर्ण घटना तुम्हाला माहित आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे. एक नवतरुण, एक युवक म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं काय या घटनेला बघता?
बरोबर. हा, बरोबर आहे. तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे की ही घटना जी आता घडली आहे ती जवळपास म्हणजे सरसर चुकीची आहे.
हा,
कारण जर समाज एखाद्या वेळेस तुम्ही ही गोष्ट करताय, एखादा निर्णय घेताय, तर तो निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे हे जास्त करून मुलांना मुलींना सहजासहजी लवकरात लवकर समजत नाहीये, कळत नाहीये.
बरोबर, कळत नाही, कळत,
तर त्यासाठी आईवडील तर प्रयत्न करतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणत्याच आईवडिलांना वाटत नाहीये की एखादी आपली मुलगी किंवा मुलगा हे चांगल्या घरात जाऊ नये किंवा चांगल्या घरात गेले नाही पाहिजे असं कोणालाच वाटत नाहीये.
बरोबर, बरोबर,
म्हणजे रियालिटी एक गोष्ट आहे की जर ती मुलगी एखाद्या घरी जात असेल, तिचा संसार हा सुखाचाच राहायला पाहिजे किंवा सुखाचा व्हायला पाहिजे असं प्रत्येक आईवडिलांची अपेक्षा असते.
बरोबर. तर आता ह्या घटना फारशा घडतायत आणि मला असं वाटतं की ही वैष्णवीची जी घटना आहे ही घटना घडण्याआधी सुद्धा बऱ्याच घटना अशा महाराष्ट्रामध्ये घडतात किंवा भारतभरामध्ये घडतात.
हम्म. हा, बरोबर आहे. जर तुम्ही जर म्हणत असाल ना की अशा घटना घडतात, बरोबर आहे.
हा, मग
पण अशा घटना भरपूर घडतायत, पण सगळ्या घटना समोर येत नाहीत.
हा, हा, बरोबर, बरोबर.
कारण जर तुम्ही एखाद्या मोठ्या घरातली जर घटना असेल, जर त्याच्याकडे पैसे पाणी फायनान्शियल कंडिशन चांगली असेल तरच त्या लोकांच्या जी आहेत ज्या घटना घडलेल्या आहेत वाईट किंवा अशा मोठ्या, तर ते वर दाखवल्या जातात.
हा,
पण सर्वसामान्याच्या ह्या गोष्टी कधीच होत नाहीत, म्हणजे येत नाहीत, जगासमोर येत नाही त्या.
हा, जगासमोर येत नाही असं आपण. मग मला एक गोष्ट सांगा की अशी घटना ही जे घडली, मग या घटनांना आपल्याला समजा थांबवायचं आहे, आढावा घालायचा आहे, तर मग आपण आपल्या समाजामध्ये काय बदल करू शकतो? एक समाज व्यवस्था जशी आपण बघतो की लव्ह मॅरेजच्या विरोधात आहे, ठीक आहे, अरेंज मॅरेज मध्ये सुद्धा हुंडाबळीच्या विरोधात असणारी ही समाज व्यवस्था, पण ज्या वेळेला हुंडा एखादा परिवार दुसऱ्या परिवाराला हुंडा देतो त्यावेळेला समाजातले लोक तर तिथं बसलेच असतात ना.
बरोबर. बरोबर.
मग मला एक गोष्ट सांगा की याला आपण आढावा कसा घालू शकतो?
आढावा घालायचं म्हणजे एक गोष्ट क्लिअर क्लिअर आहे की जर एखादं लव्ह मॅरेज होत असेल किंवा काही होत असेल तर त्याची शहानिशा ही घरच्यांनी केली पाहिजे रियालिटीमध्ये.
बरोबर बरोबर.
कारण आपण डायरेक्ट अरेंज मॅरेज मध्ये हुंडा देतो, हे देतो, ती तर वेगळी गोष्ट राहिली. तिथं ज्यावेळेस आपण लग्न करतो अरेंज मॅरेज मध्ये तर त्यावेळेस एक गोष्ट असते त्याच्यामध्ये की घरच्यांच्या विश्वासाने हे लग्न झालेलं असतं.
हा.
तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही या समाजात वागाल त्यावेळेस त्याच्यामध्ये तुमची जी प्रतिष्ठा असते, प्रतिष्ठा वगैरे हे याच्यावर विचार जास्त केला जातो.
हा, बरोबर. एक समाजामध्ये एका समजा एक वडील आहेत आणि त्यांच्या मुलीचं लग्न करायचं आहे, तर समाजामध्ये जे म्हणतो की रिस्पेक्ट, आदर सन्मान, त्यांना असं वाटतं की जर माझ्या मुलीने लव्ह मॅरेज केलं, एका इंटरकास्ट मॅरेज मध्ये माझी मुलगी जर असली तर त्यांची प्रतिष्ठा जे आहे ते कमी होऊन जातं असं.
हा. हा. हा, हा. हम्म. हा, कमी होण्याची शक्यता असं एक हे असते.
हा, पण मला एक सांगा, ही गोष्ट खरी आहे की हे फक्त आपला समाजाचा किंवा एखाद्या वडिलांचा समज असतो?
त्याच्यामुळं नाही, समज तर म्हणता येणार नाही डायरेक्ट, पण थोडंफार तरी कुठेतरी आपण या समाजामध्ये वागत असतो आणि अचानक जर एखादी वेगळी गोष्ट, कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जर आता तो पहिला ट्रेडिशनल वेगळी गोष्ट होते, पण मॉडर्न जमाना असा आहे की ज्यावेळेस आता जुने लोक विचार करण्याची त्यांची जी क्षमता होती तर त्या परंपरेने चालणारे जे लोक आहेत तर त्यांना ह्या गोष्टीचा त्रास साहजिक होणार आहे लव्ह मॅरेजचा.
बरोबर. हा.
कारण ते याच्यापासून याच्यात अवगत नाहीयेत तितके की सध्याची मॉडर्न जमाना आहे, जसं की सोशल मीडिया हे ते जास्त करून त्यांच्याकडून हे होत नाहीये.
हा हा.
त्यांची जी एक मेंटॅलिटी असते, जी विचार करण्याची क्षमता जी असते ती पारंपरिक असते.
ती पारंपरिक जुन्या पद्धती.
मग पारंपरिक असल्यामुळं तुम्ही डायरेक्ट त्यांना ह्या याच्यामध्ये टाकत असाल तर त्यांना थोडाफार त्या प्रतिष्ठेचा किंवा त्याचा त्रास तो होतच असतो ज्या जुन्या व्यक्तीला, तर नवीन पिढीला हे जास्त हे होणार नाहीये.
हा.
तर त्याच्यामुळं जी प्रतिष्ठा माणसाची असते कमी होण्याची शक्यता त्या माणसाला वाटत असते. त्याच्यामुळं जे घरचे जे आहेत तर ते थोडं लव्ह मॅरेजला कमी हा विरोध करण्याचा प्रयत्न जास्त केला होतो घरच्याकडून.
विरोध कर.
कारण आणि अजून एक गोष्ट आहे की ज्यावेळेस आता एखाद्या मुलाशी लग्न करायचंय की तर त्या मुलाबद्दल पुरेपूर माहिती त्यांना नसते.
हा. बरोबर.
जर त्याची मुलगी त्यांना समजून सांगत असेल तरी पण एखादा माणूस विश्वास पूर्णपणे ठेवायला थोडा उशीर जातो. जर आपण आपल्या घरातले हा हा बरोबर.
जसे या वैष्णवीच्या घटनेत जे झाले.
आता तुम्ही जी पाहिली जी वैष्णवीची घटना घडली तर ते ठीक आहे, बरोबर आहे, त्यांचं लव्ह मॅरेज होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर घरच्यांनी बी त्यांना सपोर्ट केला, असं मी म्हणणार नाही की सपोर्ट नाही केला, घरच्यांनी त्यांना एवढं हे सगळं दिलं, पण मला असं वाटतं कधी कधी मुलं निर्णय घ्यायला चुकतायत काय, कारण कधी वाटतं की सगळं आता त्याला गाडी बंगला हे सगळं जर मुलगा मागत असेल एखादा किंवा एवढ्या अपेक्षा असतील तर नक्की तो मुलगा त्या मुलीवर प्रेम करतोय का,
हा. चुकतायत. हा,
का तो त्याच्या पैशावर प्रेम करतोय, हे पाहिलं पाहिजे माणसांनी.
बरोबर बरोबर.
तर त्याच्या मला काय म्हणायचंय की जर तुम्ही एखादं लव्ह मॅरेज करत असाल तर त्याच्यामध्ये थोडी ट्रान्सपरन्सी ठेवली पाहिजे तुम्ही, जेणेकरून हे घरच्यांना पटवून दिलं पाहिजे.
हा,
त्याच्यानंतर घरच्यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे तिकड इन्व्हॉल्वमेंट केली पाहिजे की समोरचा व्यक्ती कसा आहे बाबा.
इन्व्हॉल्वमेंट केलं पाहिजे. बरोबर बरोबर.
कारण एखादी गोष्ट घडताना जर खरंच त्या मुलाचं प्रेम त्या मुलीवर जर असलं तर तो एवढ्या मागण्या कसं करू शकतो?
हा, बरोबर आहे. एक फॉर्च्युनर गाडी विचार करा, 50 लाखाची गाडी, त्याच्यानंतर कितीतरी तोळे सोनं, चांदीचे भांडे.
हा, फॉर्च्युनर गाडी मागू शकतो, सोनं मागू शकतो.
हो, हा, बरोबर.
हा, हे कसं मागू शकतो? खरं जर रियालिटी मुलीवर प्रेम असेल आणि त्याच्यानंतर एवढं होऊन बी तो मुलीला त्रास कसा देऊ शकतो, जर त्याचं जर मुलीवर प्रेम असेल तर.
हा, बरोबर, अगदी बरोबर.
तर याचा अर्थ मला असं वाटतं की कधी कधी मुलं जे आहे ना प्रेमात पूर्णपणे आंधळे झालं नाही पाहिजे, हे थोडस लक्षात घेतलं पाहिजे.
हे मुलांसाठी आणि मुलींसाठी दोघांसाठी सुद्धा समान.
साठी दोघांसाठी पण तुम्ही तुम्ही आईबापांसाठी नाही, आईबापांचा रोल आहे तुमचं लग्न लावून देणं, पण रियालिटी मध्ये तुम्हीच जर तुमच्या पार्टनरला ओळखत नसाल तर मग घरचे कसे ओळखतील त्याला?
बरोबर. हा, बरोबर, अगदी बरोबर.
मग हा प्रॉब्लेम आहे की लव्ह मॅरेज मध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही क्लिअर कट सगळं ट्रान्सपरन्सीने हे काम केले पाहिजे, तरच तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता, नाहीतर अशा घटना घडत राहतील. त्याच्यामुळं लक्ष हे घरच्यांनी पण द्या आणि मुलांनी मुलींनी हे गोष्ट लक्षात घेऊन चाललं पाहिजे की काय घडतंय जीवनामध्ये.
म्हणजे ज्या पद्धतीनं आता तुम्ही सांगितलं की ही घटना अशी होईल किंवा यावरती उपाय असा होईल की prevention is better than cure, जसं आपण आपल्या फार्मसीच्या किंवा सायन्सच्या मेडिकल क्षेत्रामध्ये
हा, किंवा बरोबर आहे, जसं आपण मेडिकल क्षेत्रामध्ये म्हणतो तर त्याचप्रमाणे ती गोष्ट घडली आहे जवळपास असं मला वाटतं.
म्हणतो. नाही, अगदी बरोबर आहे तुम्ही जे म्हणताय अगदी बरोबर आहे.
हम्म.
जसं की आपण प्रेक्षकांना तुम्हाला मला सांगायला आवडेल की प्रत्येकाच्या घरामध्ये आपले आई वडील असतील, हे एक उदाहरण आहे अरेंज मॅरेजचं. पण मात्र जर तुम्ही आपल्या आई वडिलांचं जीवन बघितलं तर ते त्यांनी ते चांगल्या पद्धतीनं जीवन जगलेलं आहे.
बरोबर.
पण मात्र आताच्या पिढीमध्ये अरेंज मॅरेज करणं सुद्धा लोकांना किंवा आपल्या नवतरुण युवकांना असं वाटतं की हे चुकीचं आहे. मग लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज मधला फरक तुमच्या नुसार सांगा.
जर रियालिटी मधलं तर म्हणजे अरेंज मॅरेज आणि लव्ह मॅरेज मध्ये असा डिफरन्स आहे की ज्यावेळेस तुम्ही जे हे पाहिलं असेल ना, स्त्री पुरुष समानता जी तुम्ही गोष्ट विचार करताय तर ती अरेंज मॅरेज मध्ये थोडी कमी पाहिली जाते आणि ती लव्ह मॅरेज मध्ये जास्त पाहिली जाते.
हा, बरोबर बरोबर. हा, डॉमिनन्सी ज्याला आपण म्हणतो की
हा, आता निर्णय घेण्याची जी क्षमता असते तर ती जी असते ते लव्ह मॅरेज मध्ये दोघांना सेम प्रमाण म्हणजे समान समान जे स्त्री पुरुष समानता म्हणतो तो त्याच्यामध्ये जास्त करून पाहण्यात येतो.
बरोबर बरोबर बरोबर
पण जर तुम्ही अरेंज मॅरेज करत असाल तर घराचा जो प्रमुख आहे, घराचा प्रमुख जो आहे तो त्याच्याकडे थोड्या जास्त क्षमता असतात की निर्णय घेण्यात.
बरोबर. हा हा. तर ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की एक पुरुष हा घरातला करता धरता असतो, त्या कारणामुळं त्या पुरुषाचं सर्व परिवाराला ऐकावं लागतं.
बरोबर.
पण मात्र लव्ह मॅरेज मध्ये जसं तुम्ही म्हणता की स्त्री पुरुष हे समानता असतं, तर मग यावरती तुमचा काय विचार आहे की खरोखर लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, नात्यामध्ये पुरुष आणि स्त्री मधलं कसं संबंध असायला पाहिजे?
हम्म. हा, तर एक गोष्ट, ज्यावेळेस आपण अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो, त्याच्याशी आपल्याला जास्त बोलायचं काही हे नाहीये.
हा हा.
पण त्यांच्यामध्ये एक नातं जे आहे ना, तर असं पाहिजे की दोन्ही पण गोष्टी हे समजून घेणारे असायला पाहिजेत दोन्हीकडे.
हा, स्त्री आणि पुरुष.
हा, दोन्ही समजून घेणारे पाहिजेत त्याच्यामध्ये. कारण जीवन हे जगताना तुम्हाला समाजाशी घेणं देणं नाहीये, तुमच्यात तुम्हाला खुश राहायचंय.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही का जगाचा विचार करताय मग? मग तुम्ही स्वतः खुश राहायचं असेल तर तुम्हाला समोरच्याला समजून घ्यावं लागणार.
बरोबर.
दोघांनी पण जर तुमच्यामध्ये काही गोष्टी घडतायत किंवा म्हणजे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जर तुमच्यामध्ये 100 गोष्टी घडतायत तर तुम्ही त्याच्यातल्या 50% तर नजरअंदाज केल्या पाहिजेत, इग्नोर केल्या पाहिजे, तर जेणेकरून तुमच्यामधलं जे एक प्रेम असतं ते टिकून राहत असते.
इग्नोर केला पाहिजे. बरोबर.
जर तुम्ही एक एक गोष्टी जर धरून चालला तर त्यावेळेस तुमचा वाद वाढणं, त्याच्यामध्ये तुमचं प्रेम कमी होणं, ह्या गोष्टी घडत असतात.
बरोबर.
त्याच्यामुळं ते तुम्ही हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही समोरच्याला समजून घेण्याचा जास्त प्रयत्न केला पाहिजे. की जसं आपण म्हणतो एकाने आग झालं पाहिजे आणि एकाने पाणी झालं पाहिजे, तर ती गोष्ट तुम्ही अंगीकारली पाहिजे.
बरोबर, अगदी
अजून ते आता जुने लोक जे बोलत होते ते अजून बी सत्य आहे, पण ह्या सत्याला कोणी मानायला तयार नाहीये, त्याच्याप्रमाणे कोणी वागायला तयार नाहीये.
बरोबर. बरोबर.
म्हणजे प्रत्येक जण आपल्या सोयीनुसार समोर त्याचा वापर करायला लागलाय, असं हे सध्याचं जीवन आहे.
बरोबर. बरोबर. जसं की तुम्ही आता एक अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही आम्हाला सांगितलं की पुरुष स्त्री पुरुष समानता किंवा एका स्त्रीने एका पुरुषाने नातेसंबंधामध्ये कसं असायला पाहिजे. कशा ह्या गोष्टी समाजामध्ये आपण बघतो ना, अशा चर्चा लोकांसमोर येत नाही.
हम्म.
आणि आवाज महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनल थ्रू जर ह्या गोष्टी समोर येत असल्या तर मला वाटते लोक या गोष्टीला एक एंटरटेनमेंटचं स्वरूप देतील किंवा या एंटरटेनमेंटच्या स्वरूपामधून काही एक दोन गोष्ट तरी या समाजाच्या कामात येईल आणि तेच आपल्यासाठी एक या व्हिडिओची जे काही सफलता आहे किंवा या व्हिडिओचं जे काही एक चांगली गोष्ट आहे त्यासमोर.
हा, बरोबर आहे. हा, बरोबर आहे. हम्म.
कायदा सुव्यवस्था तर चांगल्या पद्धतीनं काम करते हे मला माहित आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही या दृष्टिकोनाला कसे ठाम आहेत की या पद्धतीनं?
हा. हा, म्हणजे सामान्य नागरिक म्हणून एकच गोष्ट आपण अपेक्षा करू शकतो की ह्या मुलीला जी गोष्ट घडली आहे तर त्याच्याबद्दल जे तिला न्याय मिळाला पाहिजे.
हा,
जसं की आता याच्यानंतर जर तिला न्याय नाही दिला तर समोर ह्या गोष्टी घडत राहतील.
बरोबर.
त्याच्यामुळे काहीतरी चांगली, आता त्याला डायरेक्ट मी शिक्षा बिक्षा काही बोलू शकत नाही, काय आहे ते जे कायद्यानुसार काय असेल ते असेल त्याच्या, हा, त्याच्यामध्ये मी काही शब्द बी बोलणार नाही.
कायद्यानुसार ते त्याला मिळेल त्याची आशा आहे.
पण ही गोष्ट नंतर घडणार नाही याची काळजी ही सगळ्या लोकांनी घेतली पाहिजे, लोकांनी घेतली पाहिजे. कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणती बी जर काही घटना घडते तर ती घटना घडल्याच्या नंतर त्याचा उपाय होतोय.
बरोबर.
पण ती घटना घडू नये म्हणून काहीतरी हे झालं पाहिजे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात मेन जो रोल आहे तो कायद्याचा तर आहे, पण त्याच्यानंतर समाजाचा पण आहे की समाज कोणत्या दृष्टीने काम करतोय बुवा याच्यावर, की तुम्ही हे जी गोष्टी करताय सगळ्या, हे जी घटना घडायच्या अगोदर काहीतरी तुम्हाला माहित असतं ना की असं होणार आहे.
बरोबर.
आता ज्या मुलीने जिच्या बाबतीत ही गोष्ट घडली तिला ही जर ती वर्षभर वर्षापासून जर छळ करत होते तिच्या, तर त्यांनी मग समाजाने का लक्ष दिलं नाही त्याच्याकडं?
हा
तिला तिला बोलण्याची संधी का नाही दिली आहे?
हा बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे त्याने बोललं पाहिजे होतं, ही गोष्ट आहे, घरच्यांना सांगितली पाहिजे होती, घरच्यांना सांगून हे करून याच्यावर निवाडा केला पाहिजे होता.
हा
तर मग समाज एकच सामान्य नागरिक म्हणून जे आपली अपेक्षा आहे की तिला चांगल्या प्रकारे न्याय मिळावा आणि याच्यानंतर ही गोष्ट घडू नये.
हा जसं की तुम्ही ज्या पद्धतीनं मला सांगायला आवडेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस एक अशीच घटना घडली होती, म्हणजे ज्यामध्ये एक बरंच त्या जे पाटील असतात, त्या गावाचे जे पाटील असतात, ते एका चिमुकलीवर अत्याचार करतात, एका लहान मुलीवर अत्याचार करतात.
हा. हा. बरोबर.
आणि त्यावेळेला त्यांच्यामध्ये अशी वेगळ्या पद्धतीची गुर्मी असते, पण मात्र एक यशस्वी शासक, एक नेतृत्वधारी शासक कसा असतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचं एक बहुमूल्य उदाहरण दिलेलं आहे.
हम्म, बरोबर आहे. हम्म.
पाटलाचे दोन्ही हात दोन्ही पाय कापले आणि चौकामध्ये दररोज, लक्षात असू द्या, चौकामध्ये ही कहाणी प्रत्येक पुरुषाने ऐकायला पाहिजे आणि ऐकली सुद्धा असेल.
हम्म. हम्म. हम्म.
चौकामध्ये रोज त्याला बसवा आणि लोकांना बघू द्यावं की जर असा अत्याचारी माणूस माझ्या राज्यामध्ये असेल तर त्याचा हाल हाच होईल. माझ्या आई बहिणींची आबरू लुटण्याचं काम जर कोणी करत असेल तर त्याची हालत हेच होईल.
हा.
मग त्या पद्धतीनं मला वाटते छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन सुद्धा त्या विचाराचे नेते सुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये असायला पाहिजे. कदाचित मग त्याच वेळेला ह्या घटनेला आढावा देण्यात येईल.
बरोबर आहे. हा, बरोबर.
बरोबर, अगदी बरोबर.
अगदी बरोबर.
आणि महाराजांचा आदर्श तर मला वाटते प्रत्येक माणूस घेतो.
हा, बरोबर आहे.
महाराजांच्याकडे बुद्धी, क्षमता, ताकद म्हणा किंवा समजदारी, प्रत्येक गोष्ट महाराजांपासून घेण्यासारखी आहे.
हम्म. हम्म. हा.
तर मला एक सांग, हा
सध्या त्या गोष्टीचा जो आहे ना तो वापर या सध्याच्या काळामध्ये केला पाहिजे असं मला वाटतं की संविधानिकरित्या, बरोबर आहे, संविधानिकरित्या.
केला पाहिजे, हा, आणि संविधानिकरित्या केला पाहिजे. आणि हा, आणि जसं तुम्ही बघाल की संविधानामध्ये बरीच कलम आहे की ज्या कलमांनुसार आपण या अशा लोकांना शिक्षा देऊ शकतो.
बरोबर.
ठीक आहे.
हम्म.
आणि ज्यांची जे म्हणू शकतो ज्यांचं उदाहरण कायम मरणोत्तर किंवा ते उदाहरण कायम आपल्या लोकांच्या कानामध्ये गुंजत राहिलं पाहिजे की अशा पद्धतीने जर कृत्य करणारे माणसं या महाराष्ट्रामध्ये असतील, या देशामध्ये असतील, तर त्यांचाही हाल कायदेशीर असा हाल करण्यात येईल.
हम्म. हा. बरोबर. बरोबर.
मला वाटतं त्यावेळेला थोडी भीती दाखवणं सुद्धा.
हा, बरोबर आहे. आता तर थोडस मला असं वाटतं की आता जे पहलगाममध्ये जो हल्ला झाला तर त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल आतंकवाद्यांनी ही गोष्ट केली होती की हे भरपूर काय 15-26 जणाला काहीतरी मारलं होतं त्यांनी, असा मला ते पाहिलं मी सोशल मीडियाद्वारे मला ते समजलं.
हा, बरोबर बरोबर बरोबर. अंदाज, हा, बरोबर.
ज्यावेळेस हल्ला केलाय, 26 जणाला मारलं, त्यावेळेस सगळा जो भारत आहे तो एकवटून आपण पाकिस्तानला किंवा ते दहशतवाद्यांना जो धडा शिकवला पाहिजे या मतावर ठाम होता, बरोबर आहे का नाही?
बरोबर. अतिशय.
त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट युद्धासाठी बी तयार होताय, बरोबर, त्याला शोधण्यासाठी, त्याला मारण्यासाठी एवढ्या तुमची एजन्सी काम करते.
हा. बरोबर.
तर हे आपण दुसऱ्या देशासोबत ही एक गोष्ट करतोय, तर मग आपल्यामध्ये जर हे डायरेक्ट गोष्टी घडतायत तर आपण इथं शिक्षा का देऊ शकत नाही आपल्या मग?
हा. बरोबर बरोबर. आतल्या घटना, मला वाटते त्या आतल्या घटनांना खरोखर आढावा आणणं आपल्याला गरजेचं आहे.
हा
ज्या पद्धतीचं जे ऑपरेशन झालं होतं त्यासाठी आपल्या जवानांचा खरोखर जे काही यश आपल्या जवानांना मिळालेलं आहे त्या बाबतीत खरोखर प्रत्येक भारतीयांना असा गर्वच आहे.
हा बरोबर. ऑपरेशन सिंदूर म्हणून.
आणि जसं तुम्ही बघता की त्या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर लिहिलं होतं, लक्षात असू द्या.
सिंदूर, बरोबर.
म्हणजे आपल्या भारताचे यशस्वी पंतप्रधान जर आपण बघितले तुम्ही नरेंद्रजी मोदी, त्यांनी असा निर्णय घेतला की या ऑपरेशनचं नाव ऑपरेशन सिंदूर असायला पाहिजे. कारण की आपण जर बघतो की एखाद्या घरातला पुरुष करता पुरुष जर गेला म्हणजे त्याची डेथ झाली तर आपण असा विचार करतो की हिच्या कपाळावरचं कुंकू गेलं.
हम्म हम्म बरोबर आहे.
मग ज्या वेळेला पहलगाम मध्ये त्या आतंकवाद्यांनी असा हमला केला होता त्यावेळेला सुद्धा आपल्या भारतीय महिलांच्या कपाळावरचं कुंकू गेलेलं होतं.
बरोबर.
आणि तेच कुंकू आपल्या सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांसारख्या यशस्वी महिलेने आपल्या भारताच्या सैनिकांनी पाकिस्तानला किंवा त्या आतंकवाद्यांना असा धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे.
हा. हम्म हम्म हम्म
खरोखर सलाम आहे त्या दोन्ही महिलांना किंवा प्रत्येक सैनिकाला ज्यांच्यामुळे आज आपण एवढ्या हशीखुशीने जगतोय.
बरोबर.
आणि खरोखर अशी व्यवस्था आपल्या भारताच्या अंदर सुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा राबवण्यात आली पाहिजे.
अंदर असली पाहिजे. हा बरोबर. काही कारण एखादी घटना घडली तर तुम्ही त्याच्यावर पूर्ण खोलपणे त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षा देऊन डायरेक्ट ते क्लिअर केली पाहिजे की जेणेकरून दुसरी घटना त्याच्यासारखी घडणार नाही.
क्लिअर. बरोबर.
कारण तुम्ही याच्या दूर पाहिलं असेल, बलात्कार वगैरे हे घटना घडतात, मग ते बंद झाल्यात का? नाही झाल्या.
नाही झालं.
का बंद होत नाही? तर कारण तुम्ही जी शिक्षा देताय ती कुठेतरी कमी पडते का काय, असं गोष्ट घडायला लागली आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं की तुम्ही रिअलिटीमध्ये एक गोष्ट केली पाहिजे की त्याच्यापासून समाज हा घाबरला पाहिजे. शासन तुमच्याकडे किंवा तो कायदा आपल्याकडे आहे, त्याचा वापर केला पाहिजे ना, जेणेकरून ही गोष्ट घडण्यासाठी किंवा करण्यासाठी तो समोरचा माणूस नंतर घाबरला पाहिजे.
बरोबर.
मग ह्या गोष्टी थोड्या कमी होतील जर तुम्ही असंच जर.
चालेल. तर मित्रांनो, असाच या पॉडकास्टला तुम्ही कदाचित एन्जॉय करताल अशी आमची आशा आहे. एका दोन मित्रांची जोडी तुमच्या समोर एक वेगळी चर्चा आज घेऊन आली होती.
बरोबर आहे.
आणि खरोखर तुम्हाला या वैष्णवीच्या झालेलं हे जे कृत्य आहे याविषयी तुमचं काय मत आहे?
नाही ते तुम्ही कमेंट.
आपलं कमेंट सेक्शन सुरू आहे, त्या कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही त्याच्याविषयी माहिती द्या किंवा आमचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला या बाबतीत सुद्धा माहिती द्या. तर तशीच रजा घेतो. जाता जाता फक्त एवढं म्हणतो, की आवाज महाराष्ट्राचा प्रत्येक अशा नवनवीन चर्चा घेऊन तुमच्या समोर येत राहील आणि एक समाजाचा नागरिक म्हणून तुमच्या समोर अशाच नवनवीन पॉडकास्ट, असेच नवनवीन चर्चा आणि समाजाचं एक प्रबोधन किंवा समाजाचं एक परिवर्तन करण्याचा प्रयत्न आपण करत राहू आणि तरुणांना नवी दिशा देणारा आवाज तर आपला आहेच.
प्रबोधन करण्याचं काय आहे, बरोबर.
त्यासाठी सर्वच प्रेक्षकांचे आभार. धन्यवाद.
धन्यवाद.